आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगरपरिषद निवडणूक प्रभाग 9 मध्ये भाजपा उमेदवार विलास दंडगव्हाळ व मनिषा पाकळे यांची भव्य रॅली. सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीला अवघे काही तास उरले असून संपूर्ण शहरात प्रचाराची शेवटची धडाकेबाज लाट पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक 9 मधील भाजपा उमेदवार विलास दंडगव्हाळ यांनी आज आपल्या समर्थकांसह भव्य रॅली काढत प्रभागात उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. घोषणाबाजीमध्ये आणि मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीत काढण्यात आलेली ही रॅली प्रभागातील नागरिकांचे लक्ष वेधून घेणारी ठरली. रॅली दरम्यान दंडगव्हाळ यांनी प्रभागातील नागरिकांना विकासाची हमी देत आपले संकल्प मांडले. नळपाणी योजना, रस्ते विकास, स्वच्छता व्यवस्था आणि तरुणांसाठी रोजगार निर्मिती यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी जनतेसमोर आपले विचार स्पष्ट केले. स्थानिक महिलांचा, तरुणांचा आणि ज्येष्ठांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता दंडगव्हाळ यांना चांगला पाठिंबा मिळत असल्याचे चित्र उमटले. प्रभागातील अनेक ठिकाणी रॅलीला थांबवून दंडगव्हाळ यांच्या समर्थकांनी त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. संपूर्ण रॅली शिस्तबद्ध व सकारात्मक वातावरण राखण्यात आले. निवडणूक तोंडावर असताना अशी प्रभावी ताकद दाखवत दंडगव्हाळ यांनी आपल्या उमेदवारीची छाप प्रभागातील मतदारांवर उमटवण्याचा प्रयत्न केला. आता मतदानाच्या निकालात हा उत्साह किती रूपांतरित होतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. बागलाण वृत्तांतसाठी ब्युरो चीफ.